जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. साडेतीन लाखांच्या सहा दुचाकी जप्त. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाची कामगिरी. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं सोलापूर शहरातील 5 व इंदापूर येथील 1 अशा एकूण 3,40,000 रुपयांच्या 6 मोटरसायकली जप्त केल्या. मागील काही दिवसांपासून मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढल्यानं पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी बैठक घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पथकाने या आरोपींचा शोध घेण्याचं काम चालू केलं होतं. पथकास एक चोरटा चोरीची दुचाकी घेऊन बराच वेळ टिकेकरवाडी रेल्वे बोगदा या ठिकाणी थांबल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून आरोपी प्रभाकर प्रकाश माने वय 19, राहणार कल्याणनगर भाग 3 जुळे सोलापूर यास अटक करून त्याच्याकडून शहर हद्दीतील 5 व इंदापूर जिल्ह्यातील वालचंदनगर पोलीस ठाणे हद्दीतील 1 असे एकूण 3,40,000 रुपयांच्या 6 मोटरसायकली जप्त केल्या.
सोलापूरच्या सिटीच्या हद्दीत बऱ्याच ठिकाणी मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढत चाललेलं होतं, म्हणून माननीय पोलीस आयुक्त सर तसेच माननीय परिमंडळ सर, DCP Kabade sir तसेच आपले CP sir माननीय राजकुमार सर यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आणि कशा प्रकारे ते डिटेक्शनसाठी आणि रिकव्हरी होण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे विजापूर पोलीस ठाण्याचे सिनियर PI तसेच क्राईम PI आणि API Gaikwad आणि त्यांचं पथक यांना आम्ही मार्गदर्शन करून वेळोवेळी बरेच ठिकाणी संशयित काय मिळाला काय अशा प्रकारे वेळोवेळी आम्ही बघत होतो की काहीतरी त्याच्यात आम्हाला सक्सेस मिळेल, यश मिळेल. एक दिवस आमच्या स्टाफनी असाच एक संशयित म्हणून ताब्यात घेतला आणि त्याची त्या दृष्टीने चौकशी केली असता आमच्या स्टाफला एकूण 6 गाड्या रिकव्हर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या गाड्या आहेत. त्यापैकी विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या 3 गाड्या चोरीला गेलेल्या आहेत, त्या रिकव्हर आहेत. सलगर वस्तीच्या काही आहेत, काही एक गाडी सोलापूर ग्रामीण मधली सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आम्ही 6 गाड्या आत्तापर्यंत रिकव्हर केलेल्या आहेत आणि आरोपीला शिताफीने अटक करून आणि त्याची चौकशी करून ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे. गुन्हेगार याचा पूर्वीचा एक जुवेनाईल असताना त्यांनी त्याच्या हातून एक 302 सारखा एक अपराध झालेला आहे. त्यांनी एक सुरीने गळ्यावरती वार करून एकाचा खून केलेला होता. त्यामध्ये तो अरेस्ट होता जेव्हा तो लहान होता, जुवेनाईल होता तो.
त्यावेळेस एक गुन्हा घडलेला आहे.
ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस अंमलदार हार गणेश शेरके, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबातीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, तपासी कमलदार, विनय सोनार, वामन शेळके यांनी पार पाडले. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.